बहादुरी दिखाने की चीज नहीं है, बहादुर तब बनो जब जरूरत हो. मोहिते पाटलांनी करून दाखवलं. माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील हे तब्बल 1,20,837 मतांच्या फरकाने विजय मिळवलाय. त्यांना 6,22,213 मते मिळाली आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना 5,01,376 मते मिळाली आहेत. अडचणींचा मोठा डोंगर असतानाही मोहिते पाटील यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत बहादुरी दिखाने की चीज नहीं है, बहादुर तब बनो जब जरूरत हो, असे सिद्ध केले आहे. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपने विद्यमान खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यावेळी मोहिते पाटील हे माढ्यातून निवडणूक लढवण्याची जिद्द दाखवतील का, असा प्रश्न विचारला जात होता. कारण साखर कारखाने, पतसंस्था आणि जिल्हा बँकेतील प्रकरणांची कुजबूज होत होती. त्यामुळे भाजपला आव्हान देण्याची भाषा मोहिते पाटील करणार नाही, तसा अनेक राजकीय जाणकारांचा होरा होता. मोहिते पाटील यांनी बहादुरी दिखाने की चीज नहीं है असं म्हणत अखेर माढ्याच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. मात्र रणजित सिंह मोहिते पाटील यांच्या आमदारकीचा अडथळा कुटुंबियांकडे होता. त्यात सफाईदारपणे मार्ग काढत रणजित सिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यापासून घरातील सर्व लहान थोर धैर्यशील यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. विशेषतः तब्येत बरी नसतानाही विजयदादा आणि जयसिंग मोहिते पाटील यांनी धैर्यशील यांना बळ दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.